जानकीकर.
सद्गुरु महाराज की जय. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. आज या ठिकाणी सर्व साधू संतांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण या ठिकाणी श्री श्री 1008 अष्टकौशल्य सन्मानित महंत गुरुवर्य नारायण गिरीजी गुरु बाळगीर महाराज, मठ संस्थान वडगुंफा माहूरगड, गुरु महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्व भक्त मंडळी आपण जमलेले आहे. जास्त वेळ न घेता एकच सांगतो की बाबा, गुरुसेवा घडे ज्याशी, काळ दंडेना तयाशी, अंती जाय मोक्षपदाशी, गुरुचे स्मरण केलिया. गुरुविना आणिक नाही कोणी, सकळ देवाचा धनी. एकच आपण तर प्रपंचामध्ये जसं रावसाहेब दादाने आता सांगितलं की बाबा, आपलं आयुष्य, आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येऊनी शरीरी हित काय, येऊनी नामासाठी करिता कावटी, शेवटी मसणवटी जाणे लागी. या न्यायाप्रमाणे आपलं आयुष्य तर सर्व या प्रपंचामध्ये, संसारामध्ये आपण एक गुरमळून गेलो आहोत. मात्र आपल्या हातून काहीतरी सत्कार्य व्हावं, साधू संत महात्म्यांची सेवा व्हावी, याकरता आपण सर्वांनी आपण आयुष्यामधून काहीतरी थोडासा वेळ काढलाच पाहिजे ते या प्रपंचातून आणि साधू संतांची सेवा केलीच पाहिजे ती मायबापू. कारण सद्गुरु विना सापडेना सोये, करिता नाना उपाये, परी ते असाध्येची होये, सर्व साह्य गुरुराये. घातले ज्ञानांजन नयनी, दाविला प्रकाश त्रिभुवनी. या न्यायाप्रमाण आपण सर्वांनी गुरु महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन गुरु महाराजाला, दत्त महाराजांनी उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य द्यावं अशी मी त्या अखिल ब्रह्मांडाचे भगवान दत्तात्रय प्रभू यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबवतो, कारण बोलायचं बरंच काही आहे, मात्र बाहेर जर पाहिलं तर वातावरण फार बिघडलेलं आहे. त्यामुळं माझे दोन शब्द गुरु महाराजांच्या चरणी अर्पण करतो. जय आनंद, जय जय आनंद.